नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील मेडद येथील मनोज दत्तू लवटे आणि सौ उज्ज्वला मनोज लवटे हे सर्वसामान्य शेतकरी दाम्पत्य शेतात काबाड कष्ट करून संसाराचा गाडा सुरू आहे. मनोज लवटे यांचे 10वीपर्यंत शिक्षण झाले आहे, तर उज्ज्वला लवटे यांचे 12वीपर्यंत शिक्षण झाले आहे. परिस्थितीमुळे त्यांना पुढचे शिक्षण घेता आले नाही, पण त्यांनी आपल्या मुलांना चांगले शिक्षण दिले. या लवटे दाम्पत्याला एक मुलगा आणि एक मुलगी. स्वतः कमी शिकलेले असले तरी मुलांना मात्र इंग्रजी माध्यमातून शिकवले. त्या दोघांचेही नर्सरी ते 10वीपर्यंतचे शिक्षण रत्नत्रय इंग्लिश मिडियम स्कूल मांडवे येथे झाले. या लवटे दाम्पत्याने प्रतिकूल परिस्थितीत मुलांचे शिक्षण केले. कितीही संकट, कितीही अडचणी आल्या तरी मुलांना वेळेवर पैसे पाठवणे, त्यांची फी भरणे या सर्व गोष्टी त्यांनी वेळेवर केल्या. मुलांना कधीही काहीही कमी पडू दिले नाही. रत्नम आणि त्याच्या बहिणीला दोघांनाही शिक्षणाची आवड असल्यामुळे प्रतिकूल परिस्थितीतही जिद्द, चिकाटी आणि कठोर मेहनतीच्या जोरावर यश मिळवले आहे. रत्नम सुट्टीत घरी आल्यावर आई वडिलांना शेतातील कामात मदत करतो. दिवसातील जवळपास 5 ते 6 तास झोपतो व उरलेल्या वेळात अभ्यास करायचा. त्यामुळे रत्नमला गव्हर्नमेंट कोट्यातून एमबीबीएसला ॲडमिशन मिळाले आहे. दरम्यान बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी लवटे कुटुंबियाशी संपर्क साधून रत्नमच्या यशाविषयी जाणून घेतले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात त्याच्या शिक्षणाचा खडतर प्रवास कसा झाला.
आज आपण मेडद, तालुका माळशिरस या गावामध्ये आलो आहे आणि या गावामध्ये मनोज दत्तू लवटे यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंब आहे आणि या शेतकरी कुटुंबामधील त्यांचा मुलगा जे आहे हा MBBSला त्याला ॲडमिशन गव्हर्मेंट कोट्यातून मिळालेलं आहे. एक आनंदाची बाब आहे, कारण आपण पाहतोय की हे शेतकरी कुटुंब आहे आणि या शेतकरी कुटुंबामधला जर मुलगा आज MBBS government कॉलेजला त्याला ॲडमिशन मिळून डॉक्टर होणार असेल तर खरंच त्यांच्या एक आनंद तर राहणारच आहे, परंतु त्याला शिकवत असताना कशा पद्धतीनं प्रतिकूल परिस्थिती होती. आज या परिवारामधील त्याचे जे आई वडील आहेत आणि स्वतः मुलगा आहे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की हे नेमकं आता MBBSला ॲडमिशन मिळालेलं आहे, कशा पद्धतीनं त्यांनी हा मुलाला घडवलेला आहे ते. नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव मनोज दत्तू लवटे.
बरं, आता तुम्हाला किती मुलं आहेत ते?
मला दोन मुलं आहेत, ती एक मुलगा आणि एक मुलगी.
बरोबर. व्यवसाय काय करता तुम्ही?
व्यवसाय माझा शेती व्यवसाय.
शेती आहे का?
हां.
बरं, पाण्याची कशी परिस्थिती आहे काय?
पाणी विहिरीलाही असतं, विहीर आहे आणि कॅनलचं वगैरे पाणी येत असं महिन्या दीड महिन्यातनं.
बर, त्याच्यावर चालतंय.
हो, त्याच्यावर चालतंय.
आता रानात काय असतं तुमच्या?
रानात मका, ऊस अशी पिकं असते ते आपल्या.
बरं, तुमचं शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण 10वी झालेलं आहे.
10वी झालेलं आहे.
10वी झालेलं आहे.
बरं, आत्ता मला सांगा, तुमची मुलगी जी आहे ती काय करते?
माझी मुलगी आता लातूरला नीट प्रिपरेशनसाठी 12वी नंतर म्हणजे 11वी 10वी नंतर गेलेली आहे.
बरं बरं बरं.
हं.
मग आता हा जो मुलगा जे आहे हा मुलगा तुमच्या MBBSला गव्हर्नमेंट कोट्यातून ॲडमिशन मिळालेलं आहे, बरोबर आहे?
हां. बरं बरं. हो
मग मला सांगा, तुमचं शिक्षण 10वी, मग मुलगा MBBSला म्हणजे जाण्यामागचं खरं कारण काय?
हो. मी मुळात शेतकरी कुटुंबातला असल्यामुळं शेतीत कष्ट करायला लागतं. शेतीत असं सुखाची कामं नसतात, भरपूर कष्ट करून असं हे करावं लागतं, वागावं लागतं हे. आणि मुलांना ते कष्ट करायचे येऊ नये म्हणून मुलाला आम्ही सुरुवातीपासून इंग्लिश मिडियमला घातला होता आणि पहिल्यापासून त्याचा नर्सरीपासून ज्युनियर KGपासून त्याच्या शिक्षणावरती लक्ष दिलं होतं. आमची इच्छा होती की मुलांना काहीतरी पुढं मोठं होऊन कुठल्या तरी एखाद्या इंजिनियर, वकील, डॉक्टर चांगल्या पेशातनं पुढं जावं अशी आमची इच्छा होती.
म्हणजे एक मनामध्ये एक जिद्द होती की बाबा आपण शिकलो नाही, आपला मुलगा सुद्धा.
जिद्द होती. हा, हो हो हो, शिकावं.
तुमचे आई वडील सुद्धा काय शेतीच करत?
आमचे आई वडील सुद्धा शेतीच करत होते.
म्हणजे तुमचं शेतकरी कुटुंबच आहे.
हो, शेतकरी कुटुंबच आमचं.
मग आता मला सांगा, हे शेतकरी कुटुंब तुमचं असताना आता मुलगा MBBSला ॲडमिशन मिळालं गव्हर्नमेंट कोट्यातून, कारण हुशार मुलांनाच गव्हर्नमेंट कोट्यातून, त्याच्यामुळे पुढं जे आहे हे पास होण्याचं तर हातातच असतंय त्या मुलांच्या.
हां हां. हो हो.
मग आता एक तुम्ही डॉक्टर मुलांचा बाप म्हणून होताय, कसं वाटतंय खरं?
हं, हं. चांगलं वाटतंय, छान वाटतंय.
तुम्ही एक आता समाजामधल्या जे शेतकऱ्यांची मुलं आहेत ती त्यांच्यासाठी काय सांगचाल खरं?
शेतकऱ्यांच्या मुलांच्या पालकांना पहिलं माझं सांगणं आहे की हुशार मुलं लहानपणापासून चांगलं लक्ष द्यावं, वाईट वळणाला मुलं लागून देऊ नये आणि मोबाईलचा ह्याचा जास्त वापर करू नये मुलांनी. जेवढा तेवढा जास्त म्हणजे शाळेत जेवढा लागतो तेवढाच करावा. परत लक्ष द्यावं पालकांनी, सुरुवातीपासून एंडिंगपर्यंत लक्ष द्यावं, प्रत्येक वर्षी लक्ष द्यावं आणि आपल्या पाल्याची सुधारणा करून चांगल्या ठिकाणी नोकरीला लागून किंवा इंजिनियर, डॉक्टर, वकील बनल अशी अपेक्षा ठेवून लक्ष देत राहावं मुलांवरती.
बरं, तुमचं ते लहानपणी मुलांच्यात नेमकं तुम्हाला कोणतं गुण दिसलं की आपला मुलगा खरं शिकवायला?
मी पहिल्यांदा शेती करत असताना रत्नत्रय इंग्लिश शाळेचे गाडी माझ्याकडे होती, उंबरे मेढचा रूट माझ्याकडे होता. मग बाकीच्या मुलं त्यांची पालकं, शिक्षक, सर लोक असायची. मग मी शेतकरी आहे म्हणून मी पण माझ्या लहानपणापासून मुलांना इंग्लिश मिडियमला घातलं, सुरुवातीपासून लक्ष दिलं असं.
म्हणजे लक्ष देऊन तुम्ही, कारण तुम्ही ह्या मुलाला घडवत असताना मुलामध्येच गुण तुम्हाला दिसले लहानपणीचा.
हो हो हो
बरं, आता हा ज्यावेळेस अभ्यास करायचा त्यावेळेला तुम्ही शेतीच्या कामासाठी कधी त्याला सांगत होता का?
हो. हो, असं अडीअडचणीला असं रानात ही काम जास्त असलं तर ते मुलगा आम्हाला काम करू लागत होता असं अडीअडचणीच्या ठिकाणी.
पण आता हे तुम्ही परिस्थिती शेतकरी कुटुंबातली आहे, हे असे आर्थिक अडचणी अनंत आले असतील का काय?
हो. हो, बऱ्याच अडचणी आल्या आम्हाला फीला ह्याला असं बऱ्याच ठिकाणी अडचणी आल्या, पण आम्ही त्याच्यातनं निस्तरत निस्तरत गेलो असं.
म्हणजे त्याच्यातून तुम्ही मार्ग काढत गेला.
मार्ग काढत गेलो. हा,
बरं, हे असं मुलगाला ह्या स्टेजला पाठवा किंवा ह्या साईडला पाठवा असं कुणाचं तुम्हाला मार्गदर्शन वगैरे का आपलं तुम्ही मुलगा म्हणाल तेच केलं कसं?
आम्हाला हा मुलगा म्हणाला आम्ही तेच केलं. असं आम्हाला कोणीही मार्गदर्शन केलं नाही की बाबा ह्या स्टेपला ह्या स्टेजला जाऊ द्या किंवा त्या स्टेजला. त्याची गुणवत्ता हुशारीपणा 10वीला त्याला 96.40% मार्क होते इंग्लिश मिडियमला. परत 12वीला 86 पॉईंट काहीतरी वर होते असे मार्क. म्हणजे मुलाची कॅपॅसिटी शिकण्याची होती जिद्दीनं, म्हणून आम्ही पण भरपूर त्याला सहकार्य केलं.
म्हणजे इंग्लिश मिडियम पासूनच सुरुवात तुमची केली.
हो हो, सुरुवातीपासून इंग्लिश मिडियमच.
बरं, आता तुमची तर 10वी झालेली आहे आणि मुलाला इंग्लिश मिडियम म्हणजे असं काय वाटत होतं का की बाबा आपण?
हो हो. हो. नाही, मला वाटत होतं की शिक्षकांची मुलं, मोठमोठ्या लोकांचे वर्ग म्हणजे पगारदार नोकरदारवाल्यांची मुलं इंग्लिश मिडियमला जातात, मग आपली आपली पण मुलं इंग्लिश मिडियमला जाऊन चांगलं शिकावं असं माझी अपेक्षा होती म्हणजे, म्हणून मी पण सुरुवातीपासून इंग्लिश मिडियमला घातलं.
तुमचं खरं शेतकरी असून चांगलं विचार आहे तर की शेतकऱ्यांची मुलं सुद्धा इंग्लिश मिडियमला आज पाहते समाजामध्ये डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक असतील, त्यांचीच मुलं इंग्लिश मिडियमला जात होते.
हां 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 हां.
म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्ही एक वेगळा पायंडा समाजामध्ये पाडलेला आहे आणि निश्चितपणे तुमच्या मुलानं ते कार्यातून करून दाखवलेलं आहे.
हो हो. हो हो.
तुमच्या मुलाच्या ह्या आता MBBSच्या गव्हर्नमेंट कोट्यातल्या ॲडमिशनवर तुम्ही समाधानी आहे?
हो हो, समाधान आहे, अगदी समाधान आहे.
तुमचं नाव सांगा.
उज्ज्वला मच्छिंद्र लवटे.
मनोज.
बरं बरं, तुमचं माहेर कुठलं?
इंदापूर.
इंदापूरमध्ये कोणाचं आहे?
करे, नारायण करे.
पण तिथली काय शेतकरीच कुटुंब आहे का कसं आहे?
ती बी शेतकरीच आहे ती.
इकडे दिलेले पण बरं बरं, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
शेतकरीच. 12वी.
12वी.
हां.
बरं, आता तुम्ही ज्या वेळेस ह्या लवटे पाटलांच्या घरामध्ये सून म्हणून आला त्यावेळेस काय वेगळी जबाबदारी होती खरं तुमच्यावर?
आमची लई इथली गरिबी परिस्थिती होती.
बर.
हां, त्यावेळेस आम्हाला काय नव्हतं तिथं घरी, म्हणजे शेतीही नव्हती, आम्ही कामालाच असं हे होतो.
म्हणजे दुसऱ्याच्यात कामाला जात होता.
हां.
मग अशा प्रतिकूल परिस्थितीत मग तुम्हाला मुलं आता आहे, त्यांनी सांगितलंय एक मुलगा आणि एक मुलगी आहे, बरोबर?
हम्म. हम्म.
मग त्यांचं तुम्ही लहानपणी शिक्षणासाठी जे काय केलं होतं डोक्यात?
लहानपणीच ती गाडी घेऊन शाळेवर जात होतं ना, त्याच्यामुळे ती मुलगीच हुशार होती.
बर.
ती मुलगी जायचं म्हणून मागं लागायची शाळेत. मग त्यांनी सोबत नेली, एक दिवस थांबली की मग ही पण गेला ती जाती म्हणल्यावरनं दोघं पण मग इथं सदाशिवनगरला शाळेत घातली.
म्हणजे रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूलला.
रत्नात्रय हां.
मला सांगा आता हे थोरला मुलगा का मुलगी तुम्हाला?
थोरला मुलगा.
मुलगा आहे.
हां.
म्हणजे मुलगीनं म्हणली मला जायचं आहे, मग मुलगा बी जायला लागला.
जायचंय म्हणली. हा हा हा.
म्हणजे सुरुवात लेकीनं केली आहे.
मुली हा, लेकीनं सुरुवात केली.
पण मला सांगा आता तुमचा हा मुलगा जे आहे, काय नाव त्याचं?
हम्म. रत्नम.
रत्नम, बरोबर आहे.
हो.
आता रत्नम लहानपणी कसा होता?
लहानपणी हुशारच होता असतानीच.
पण आता ही तुमची तर परिस्थिती म्हणताय गरिबीची होती, मग तुम्ही ती शाळेत मुलं घालताना मग त्यांचं शिक्षणाचं पैसे हे कसं करायचं म्हणून तुमच्या डोक्यात कधी आलं का?
हम्म. हो.
मग कसं करत होता खरं
शिक्षण. हा, मग ही रानातलं काम करून, गुरं करून, ही असं पोरांचं फीचं ह्याचं भागवायचं, गाडी भाडं ही भागवायचं. परत ती दहावीला गेला, नंतर ना त्याला मग त्याला पण पुढची माहिती मिळाली, बाबा पुढं गेल्यावर ना असं होतं, डॉक्टर होतं, इंजिनियर होतं. मग डॉक्टरच्या त्या मुलीनं सांगितलं, रत्नम तू खूप हुशार आहे, तू काही 11वीला थांबला, तू मोठे गावकर सरांचं RCC join कर. मग त्यानं ती इथं घरी येऊन सांगितलं मला. पण आमचं सासरा वारलं होतं ना ह्याला कोरोनात, आणि माझी पण आई कोरोनातच वारली होती. मग आम्हाला वाटायचं नको नको असं, मग तरी पण त्यानं प्रेस केला, मला जायचंच आहे. मग ती 12वीत गेला त्या ह्याला मोठे गावकरांच्या RCCला. मग सरांनी पण त्याला समजून सांगितलं. मग परत त्यानं पण अभ्यास जोरानं केला. आमची पण इथं परिस्थिती कमजोर, इथं आलं तरी ती रानातलं ही सगळं काम करू लागत होतं आम्हाला, गुरं ही बघायचा, रानातलं ही काम करू लागायचा, परिस्थिती गरिबी आहे म्हणल्यावर. मग परत त्यानं स्वतःचा अभ्यास केला, 5-5 तासच फक्त असं झोपत होता. परत जास्त अभ्यास करून त्यानं मार्क पाडली आणि MBBS college मिळवलं. हम्म.
आता मला सांगा, बरीचशी अशिक्षित किंवा कमी शिकलेली असते ती ती अभ्यास करणाऱ्या मुलाला म्हणते ती तू काय लय अभ्यास करून तू काय डॉक्टर व्हायचं आहे का इंजिनियर व्हायचं आहे, असं तुम्ही कधी?
तसं कधीच मी त्याला म्हणली नाही.
रत्न
त्याला म्हणलं, ती म्हणला मम्मी मला MBBSच करायचं आहे. तर बाबा तुला MBBS करायचंय तर कर. आम्ही त्याला उलटा सपोर्ट केला, तू अभ्यास कर, MBBS तुझी डिग्री घे, तुझ्या आयुष्याचं तू चांगलं कर, आम्हाला पण दिसू दे, डोळ्यानं बघू दे. मग त्यानं पण जास्त मेहनत घेतली, अभ्यास केला, मार्क पाडली.
आणि मेडद गावातला तो MBBSचा पहिलाच गव्हर्नमेंटचा डॉक्टर आहे.
आता मला सांगा, ही तुमची परिस्थिती तर बेताची आहे, गरिबी आहे. पहिल्यांदा तर सुरुवातीला मजुरी करत होती, आता परत कशी तरी जमीन ही ती सगळं करून करताय, बरोबर? मग ते परीक्षेसाठी कधी असं आर्थिक अडचणी आल्या कधी?
खूप अडचणी आल्या त्यावेळेस. आम्ही दागदागिना किंवा काही करायचा विचार केला नाही. गुरं परत असा कुणाकडनं पैसे घ्यायचं, ती फी भागवायची, त्याचं कसं तरी एवढं वर्ष कसं कंप्लीट होईल ही बघायचं. असं आमच्या स्वतःच्या आयुष्याचं कधी चांगलं होईल म्हणून आम्ही बघितलं नाही, मुलांच्याच आयुष्याचं बघितलं.
मला सांगा, हे लहानपणी तुमचा रत्नम हट्टी वगैरे होता का? काय मागायचं का असा कधी तुम्ही त्याला मारले तुम्ही?
आम्ही मारलं नाही, आम्ही कधीच. हट्टी होता, रागीट, अजूनपर्यंत तो रागीटच आहे. पण तो अभ्यासाला लय जिद्दीवान आहे. अभ्यास करायला लागल्यानंतर ना ती उठणार नाही. एकदा जर अभ्यासाला बसला तर 7-7, 8-8 तास एका जागचा उठत नाही ती. अभ्यास करणार, खेळायच्या वेळेसच तो खेळणार.
पण आता तुम्ही एक आई म्हणून सांगा, तुम्ही शेरड केलेली आहे, ती म्हैस दिसते, जर्शांचा व्यवसाय आहे. तुम्ही असं हाताखालचे पैसे ठेवून कधी मुलांना दिले का गपचूप खेळायला करा?
खर्चायला कधी त्या
म्हणजे हे तो बाबा बाकीची मुलं आहे ती आईश करते ती, तू हे धर तुझ्या पैसे पैसे ठेवून कधी 10-5 हजार असं कधी गपचूप त्या वडिलांच्या अप्रक्षेत?
नाही नाही, वडिलांच्या परस्पर कधीच नाही, तो पण मागत नाही. ते असं त्याच्या फीपुरतच पैसे नेणार, गरिबीतनं काढणार तो पण. असं म्हणणार नाही माझ्या आई वडिलांची लय श्रीमंती, मी ऐश करल ही, असं कधीच नाही. त्यानं जसं असेल तसं दिवस त्यानं काढलं. एक एक वेळेस त्याला जेवण नव्हतं तरी ती असं उपाशी पोटी झोपून त्यानं मार्क कमवली अभ्यास करून. तिथं लातूरला पण जेवणाची जरा सोय हाय गयच होती ना, आमची परिस्थिती नाही, आम्ही हॉस्टेलला ठेवलं नाही, खोलीवर ठेवलं होतं त्याला. मग त्यावेळेस त्यानं खूप हाल काढलं तिथं.
म्हणजे हाला पेष्टा सुद्धा तुम्हाला डोळ्यासमोर दिसते ते.
हा, त्यानं लय हाल काढलं.
बर, मग आता मला सांगा, ह्या गावामध्ये कितीतरी बागायतदाराची असलेली, व्यावसायिकांची मुलं असलेली, ती मुलं आणि तुमचा मुलगा आज MBBS government कॉलेजला ॲडमिशन मिळालेलं आहे आणि पहिला गावातला विद्यार्थी आहे, त्यामुळे तुम्हाला एक आई म्हणून कसं वाटतंय?
खूप मला आनंद होतोय. तो लागलाय तरी आम्हाला इतकं समाधान झालंय. आमच्या आयुष्यात आम्हाला कमावणं इतकं झालं नाही, त्यानं इतकं कमावलंय असं आम्हाला वाटतंय, आनंद वाटतोय. आमचं जीवन ज्या वेळेस त्याला गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालं MBBS, त्यावेळेसपासून आम्हाला खूप आनंद झालाय. आमचा आनंदात दिवस सुरू झाले ते.
पण मला सांगा, आता तुम्ही एक आई म्हणून बाकीच्या इतर महिलांना एक काय संदेश द्याल खरं?
त्या पण महिलांना काबाड कष्ट करून मुलांना आपल्या शिक्षण द्यावं, असं गरिबी म्हणून असं हटून माग असं.
म्हणजे गरिबीवर मात करायला पाहिजे,
गरिबीवर त्यांनी मात करून मुलांना शिक्षण द्यायला पाहिजे.
कारण शिक्षणाशिवाय आता समाजामध्ये पर्याय नाही.
शिक्षणाशिवाय समाजात पर्याय नाही.
कारण आता तुम्ही बऱ्याच शेती करताय, काय करताय, तेवढंच उत्पन्न तेवढंच राहतंय.
हो, शेतीत उत्पन्न खर्च पण तेवढाच आहे आणि उत्पन्न पण तेवढंच आहे.
त्यामुळं मुलांना शिकवावा असा तुम्ही संदेश देताय.
हो, मुलांना सर्व महिलांनी शिकवावं.
आपलं आता MBBSला ॲडमिशन मिळालेलं आहे, त्याबद्दल पहिल्यांदा बारामती झटक्याच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. परंतु हे ॲडमिशन मिळाल्यानंतर आपण पाठीमागं जाऊया. तुमचं पहिली ते चौथी शिक्षण कुठं झालं का?
माझं नर्सरी ते 11वी शिक्षण रत्नत्रय इंग्लिश मिडियम स्कूल मांडवे इथं झालेलं आहे.
म्हणजे सुरुवातच तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये केलती का?
हां, सुरुवातीला मी शाळेत जायला घाबरायचो. सुरुवातीला माझी बहीण एकटी गेली आणि तिच्या सोबतीनं मी पण तिच्यासोबत गेलो. असं म्हणजे ती सोबतीला होती म्हणून दोघं एकाच शाळेत गेलो असं सोबतीनं. आणि आम्ही दोघं नर्सरीपासून 10वीपर्यंत रत्नत्रय इंग्लिश मिडियम स्कूलला शिकलेलो आहे.
आता हे बऱ्यापैकी मेडद म्हणजे ग्रामीण भागच आहे.
हो हो.
मग ग्रामीण भाग म्हणलं की जरा थोडंसं बऱ्यापैकी इंग्रजी म्हणलं की माणूस नको म्हणतो. मग तुम्ही सुरुवातच इंग्रजी केली, त्या करण्यामागचा काय उद्देश?
कसं आपल्याला वाचताना वगैरे इंग्रजी शब्द आढळले की असं जरा वेगळं वाटतं, जरा हायर लेवल वाटतं. आपण जरा लहानपणीपासूनच जरा इंग्लिशवरती कमांड आली तर पुढं आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असते, त्यामध्ये जरा सोपं पडतं.
बरं, आता तुमचे वडील तर 10वी शिकलेले, आई 12वी शिकलेल्या, शेतकरी कुटुंब. मग हे तुम्ही ज्या वेळेस इंग्लिश मीडियममधून जात होता त्यावेळेस मग घरी अभ्यास वगैरे कोण तुमचा घ्यायचा का तुमचं तुम्ही करायचा?
आता आईवडील शेतकरी असल्यामुळं जास्त काय त्यांना एवढं इंग्लिश समजत नव्हतं. मी स्वतःहूनच माझा अभ्यास करायचो आणि जास्त करून शिक्षकांच्या संपर्कात राहायचो. सर मला ही येत नाही, अशा अशा अडचण आहे, आणि शिक्षकसुद्धा मला खूप मदत करायचे.
बरं, आता हे शिकत असताना डोळ्यासमोर नेमकं काय उद्दिष्ट ठेवलं होतं?
मला लहानपणीपासून अभ्यासाची आवड असायची. मी घरी आलो की पहिला माझा अभ्यास पूर्ण करणार, नंतर मग थोडंफार इकडं तिकडे खेळायचो. पहिला प्रायोरिटी माझी अभ्यास करणंच होती 10वीपर्यंत असं.
नाही नाही, मग आता हे 11वीपर्यंत शिक्षण झालं का 10वीपर्यंत?
11वीपर्यंत.
मग परत पुढं काय केलं?
नंतर 10वी ते 11वी ऑनलाईन कोरोना पिरियड होता, त्यामुळं ऑनलाईन शिक्षणामध्ये जास्त काय अभ्यासाकडे एवढं लक्ष राहिले नाही. काही घरातले फॅमिली मेंबर्स वगैरे कोरोनामध्ये एक्सपायर झाले आणि त्यामुळं बाहेर जाण्याची काय रिस्क वगैरे एवढी घेतली नाही. वडील बोलले लहान आहे नको, आपल्या घरातील वगैरे फॅमिली मेंबर्स वगैरे झालेत, लहान आहे तो अजून रिस्क घ्यायला नको. मग नंतर नंतर मला माझी एक फ्रेंड आहे तिशा वाघमोडे, तिच्याकडून नीटबद्दल माहिती मिळाली 11वीत असताना. मग नंतर माहिती मिळाल्यानंतर मी असं असं मोटेगावकर सरांचे RCC Latur त्याबद्दल माहिती मिळाली. मग मी नंतर 12वीला RCC join केले आणि केला अभ्यास चालू 12वीचा. फर्स्ट अटेम्पमध्ये 11वीचं काय एवढं न जमल्यामुळं मला फर्स्ट अटेम्पमध्ये 346 आले आउट ऑफ 720 नीटमध्ये. मग नंतर वडील बोलले हुशार आहे तू, करू शकतोस, मग कर अजून एकदा ट्राय करतो ॲडजस्टमेंट वगैरे. नंतर मी पहिल्यापासून सुरुवातीपासून खूप जोराने अभ्यास केला, शिक्षकांच्या संपर्कात राहिलो, मित्र वगैरे होते मला सपोर्ट करायचे, चांगले चांगले मित्र होते, अभ्यासात मदत करायचे. Motegaonkar sir, team RCC यांनी खूप सपोर्ट केला. आम्ही पहिल्यापासून खूप छान बेसिकपासून अभ्यास केल्यामुळं हल्लीच नीट 2024मध्ये मला 720पैकी 626 गुण आणि मी आता MBBS first year government medical college अमरावतीमध्ये शिकत आहे.
पण आता मला सांग, पहिल्यांदा लिस्टमध्ये नाव आल्या आल्या खरं काय वाटलं खरं?
जे आपण प्रयत्न करत आहोत तेच आपल्याला, म्हणजे ज्यासाठी आपण प्रयत्न केलेत ते आपल्याला मिळालं, त्याबद्दल खूप अभिमान वाटला असं.
तर ह्या मागं आईवडिलांचं नेमकं काय योगदान वाटतं का?
त्यांचं खूप योगदान लहानपणापासूनच की त्यांनी मला शिक्षणासाठी कोणती कमतरता जाणू दिली नाही, कधीच अभ्यास नवीन पुस्तकांसाठी वगैरे कधीच पैसे नाही म्हणजे शिक्षणासाठी जे पाहिजे ते त्यांनी मला प्रोव्हाइड केलं.
मग आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांची मुलं म्हणले की एक न्यूनगंडता असते, इंग्रजी नको काय करू, तुम्ही काय सांगचाल खरं समाजातल्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी?
त्यांनी लहान म्हणजे पहिलेपासूनच जरा अभ्यासात प्रवृत्ती करावी, शिक्षणाकडे अभ्यासाकडे लक्ष द्यावे, गणिताकडे इंग्रजीकडे लक्ष द्यावे, चांगली कमांड असावी आणि जे काय आपले स्वप्न असतील, जिद्द असतील, जे कोणी म्हणजे ज्यांना इंजिनियर व्हायचे, डॉक्टर व्हायचे, वकील व्हायचे, कोणाला आपापले स्वप्न पूर्ण करावेत.
मला सांगा, आता ही MBBSला आता सुरुवात झालेली आहे, तुम्हाला आता हे पहिलं वर्ष आहे, हे किती वर्षाचा कोर्स असतोय?
4.5 वर्षाचा कोर्स आणि 1 वर्ष इंटर्नशिप.
म्हणजे 5.5 वर्षाचा कालावधी जाणार. तर साधारण आता हे वर्षासाठी म्हणून खर्च वगैरे कसा राहतो शासकीय महाविद्यालयामध्ये?
आता आमच्या कॉलेजचं म्हणलं तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अमरावती याची वार्षिक फी मला 17,500 रुपये आहे. टोटल त्यात hostel, Gymkhana, library fees total include करून 17,500 रुपये आहे मला.
वर्षाला फक्त 17.5.
हो.
म्हणजे आता हे तुमचं 4 वर्षामध्ये साधारण 52 ते 50-60 हजारामध्येच तुमचं MBBS पूर्ण होईल.
हो.
म्हणजे हे फक्त गव्हर्नमेंटला मिळाल्यामुळं. बरं, आज MBBSचं डोनेशन काय चालू आहे खरं बाहेर समाजात?
तसं MBBS deemed university किंवा प्रायव्हेटमधून करायचं म्हणलं तर जवळपास डीम्डमधून करायचं म्हणलं तर 20 लाख रुपये वर्षाला खर्च आहे आणि प्रायव्हेट कॉलेजला कॅटेगरी वाईज डिपेंड करतं. मला जवळपास 3 लाख रुपये वर्ष खर्च होता आणि तीसुद्धा मला अफोर्डेबल नव्हतं, म्हणून मला थर्ड राऊंडला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज भेटल्यामुळं खूप अभिमान आहे, चांगलं वाटतं.
म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज मिळाल्यामुळं हे जे पैशांची बचत आहे ती होती. म्हणजे एक
शेतकरी कुटुंबाला तेवढं अफोर्डेबलच नाही की ते 3 लाख वर्षाला भरतील एवढं. आणि वडिलांची सुद्धा खूप इच्छा होती की गव्हर्नमेंटमधूनच व्हावं माझं MBBS पूर्ण व्हावं.
म्हणजे वडिलांची बी जिद्द होती आणि ते पूर्ण केली.
हो, झालं.
पण तुमचा आता एक शेवटचा प्रश्न आहे, जर आता ह्याच्यामध्ये तुमची बहीणसुद्धा अभ्यास करते, मग तिला तुम्ही कशा कोणत्या साईटकडे लावायचं डोक्यात आहे किंवा काय करायचं असं आहे?
हो.
कारण ज्या बहिणीच्या पाठीमागं जाऊन तुम्ही शाळेत गेला, ती बहीण अजून अभ्यास करते, तुम्ही तोपर्यंत MBBSला ॲडमिशन मिळवून घ्या, मग ती बहीण काय करणार?
माझी बहीण आता सध्या मोठेगावकर सरांच्या RCCमध्ये 12वीला शिकत आहे, नीटची प्रिपरेशन करत आहे आणि तिलासुद्धा मी खूप मार्गदर्शन करतो. पेपर वगैरे सोडवत, क्वेश्चन प्रॅक्टिस जास्त करत जा, अभ्यासाबद्दल तिला बी मार्गदर्शन करत राहतो मी. आणि तीसुद्धा ह्याच फील्डमध्ये यायचं असं तिचं पण प्लॅनिंग आहे, मेडिकल फील्डमध्ये.
बरं, आता हे लातूरला ज्यावेळेस तुम्ही होता त्या ठिकाणी गरिबाची बी मोठ्यांची मुलं येते ती, मग त्या मोठ्यांच्या मुलासारखं तुम्हाला कधी वाटलं नाही का आपण बी मौज मस्ती करावी, दंगा करावा, त्यांच्या संगावर फिरावं असं कधी?
आता लातूरला गेलं म्हणजे तिथं खूप असे खूप खूप जास्त लोक येतात, म्हणजे बाहेरून पुणे मुंबईमधून येतात लातूरला शिकण्यासाठी.
आपलं ध्येय समोर ठेवलं, मी इकडं आपलं ध्येय समोर ठेवलं, आपली परिस्थिती समोर ठेवली आणि आपण कशासाठी आलो आहे आणि काय करायचं आहे तेवढंच मी लक्ष दिलं. क्लासमध्ये शिकवलं आहे काय तेवढं रिडिंगला जाऊन अभ्यास करणं, मित्रांना काय डाऊट असेल तर विचारणं, शिक्षकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं आणि आपलं गोल काय, मेन सेट काय, मेन हेतू काय, तेच काम केलं मी तेवढं लातूरमध्ये.
आता शेवट मला सांगा, तुम्ही शेतकरी कुटुंबातल्या मुलांना एक काय संदेश देताय?
गरिबी आली तर लाजू नये, श्रीमंत आली तर माजू नये. आपण शेतकरी असले तर लाजू नये. आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करायचे असतील, जिद्द ठेवायची, काबाड कष्ट करायचे आणि जे काय स्वप्न असतील ते साकार करायचे.
आपण पाहिलं की हे लवटे कुटुंब आहे, अतिशय शेतकरी सर्वसामान्य कुटुंब आहे. वडील ज्यांचे 10वी शिकलेत, आई 12वी शिकलेली आहे आणि अशा या प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेळे असतील, म्हशी असतील, जर्सी गाय आहे, शेतीतील उत्पन्न आहे, याच्या जोरावर त्यांनी आपला मुलगा गव्हर्मेंटला MBBS केला. त्याबद्दल निश्चितपणे तुमच्या ज्या काही प्रेरणा आहे त्या प्रयत्न आहेत आणि तुझंसुद्धा अभ्यास करण्याची जिद्द चिकाटी आहे. समाजामधील विद्यार्थ्यांनी हेच घ्यावं आणि तुमचंसुद्धा आईवडिलांचा आदर्श घ्यावा. तुम्ही सर्वजण आलात आणि आपल्या ज्या काय प्रतिक्रिया भावना दिल्या त्याबद्दल Baramati Zatka YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. धन्यवाद. राम राम.